तर इथे दिंडी विसाव्याला तिथे बसली होती, तिथेच मागे खूप छान असं भजन ते लोक म्हणतायत. आणि आज योगायोग असा म्हणावा तर आज योग दिवस आहे आणि आपण त्या योग दिवसाच्याच निमित्ताने आज संपूर्ण पुण्यामध्ये आता आपण बघतोय की कशा प्रकारे वा-, पालख्या विसावल्यात. तर त्या विसावल्या असताना ना मला असं वाटतं की त्यांचं सगळ्यात, जसं मी मागच्या पण भागामध्ये विचारलं त्या मंडळींना की तुमचं करमणुकीचं साधन काय, तर इथे कोणत्याही करमणुकीच्या साधनाचं मोबाईल किंवा टीव्हीची काही गरज नाही, कारण सगळ्यात महत्वाचं साधन आपल्याकडे आहे ते म्हणजे भगवंताशी कनेक्ट करण्याचं, ते म्हणजे भजन. तर हे भजन म्हणणारी मंडळी आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण थोडा गप्पा मारूया. तर त्यांना आपण विचारूया. माऊली, तुमच्याशी मला गप्पा मारायच्या आहेत, तर, अ, तुम्ही, अ, हे विणेकरी जे आहात तर हे किती वर्षापासून तुम्ही करताय?
विनेकरी मला सहा वर्ष झाली. मुळशी तालुका वारकरी दिंडी सोहळ्यामध्ये मी विनेकरी होऊन आम्ही दोघंही काम करत असतो. ज्या दिवशी डबल मुक्काम असतो त्या दिवशी आमचं नित्यनियमाचं हे भजन चालू असतं. सकाळी काकडा, दुपारी नियमाचं भजन, संध्याकाळी हरिपाठ, असे आमचं नित्यनियमाचं वेळापत्रक ठरलेलं असतं. वारीत चालताना मुक्काम असेल डबल तरी पण हे वेळापत्रक नित्यनियमाने चालू असतं. आणि इथंच नाही तर घरी सुद्धा आमचे वारकऱ्यांचा नित्यनियम चालू असतो. वैयक्तिक ज्याचा त्याचा टाळपखवाज जरी नसेल तरी नित्यनियम हा सकाळ संध्याकाळ त्रिकाल संध्या संध्या जी आपण म्हणतो ती वारकऱ्याची चालूच असते. याच्यामध्ये खंड नसतो. तुमच्या घरात काही अडचण येऊ द्या, कुठलंही कुठलंही अडचण येऊ द्या, पण हा वारकऱ्याचा नित्यनियम अखंड चालूच असतो. त्याला बंधन नाही, त्याला अडचण नाही, त्याला कुठलंच काय बरं, त्याला वेळही नाही लागत. काळ वेळ नामोच्चारिता नाही. कुठेही असू द्या, कसंही असू द्या, त्याला आंघोळ झाली पाहिजे असे काय शास्त्र नाही, त्याला काय सिस्टीम पाहिजे असे शास्त्र नाही, आसन नाही पाहिजे. तुम्ही ज्या परिस्थितीत असाल त्या परिस्थितीत ते सगळं वारकऱ्याचा नित्यनियम चालूच असतो.
नाही, बरोबर आहे. हा जो, हा जो नित्यक्रम ते सांगतात ते पूर्णपणे मला असं वाटतं की भगवंताशी आपल्याला जोडला जाण्याचा हा मार्ग आहे. त्याच्यासाठी कोणत्या प्रकारची बंधनं आपल्याला इथे बघायला मिळत नाही. मी माझी एक आठवण सांगतो की आम्ही, मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी ज्ञानेश्वरी पारायणाला बसायचो आणि ज्ञानेश्वरी पारायण झाल्यानंतर आम्ही ती ज्ञानेश्वरी डोक्यावर घ्यायचो आणि संपूर्ण आमच्या मठाला आम्ही ती, अ, प-, प्रदक्षिणा मारायचो. आणि त्यावेळेस जे वातावरण असायचं ते म्हणजे शब्दात न सांगण्यासारखं होतं. आणि त-, तुम्ही विणेकरी आहात तर विणेकरी जो असतो तो देवाचाच रूप मानला जातो. तर माझे आजोबा सुद्धा विणेकरी होते आणि ते जेव्हा उभे राहायचे आणि सगळे लोक येऊन त्यांच्या पाया पडायचे. मी जेव्हा लहान होतो तेव्हा मला ती गोष्ट कळत नव्हती की यांच्या पाया का पडतात. तर विणेकरी जो आहे तो देवाचा रूप असल्यामुळे सगळेजण जे वारकरी आहेत ते सगळ्यांच्या त्यांच्या पाया पडतात. तर मी आता त्यांना त्या-, जेव्हा तुम्ही हे सगळं काम करता तर तुम्हाला ह्याच्यातून कसं वाटतं किंवा तुमचं हे त्यावेळेसच्या भावना काय असतात?
भावना आपल्याकडे काहीच नाही. आपल्या दर्शनाला छोटा येऊ मोठा येऊ, तो आपलं दर्शन घेतो हे आपल्या डोक्यातच नाही आलं पाहिजे की भगवंताचं दर्शन घेतोय.
हे आपलं वैयक्तिक माणसाचं दर्शन नाही. आणि विनेकरी छोटा असो, वयाने मोठा असो, कोणी असू द्या, पण तिथं दर्शनाला कुणालाही लाज वाटली नाही पाहिजे, कमीपणा वाटला नाही पाहिजे. एखाद्याचा दुश्मन असू द्या विनेकरी वैयक्तिक तुमच्या व्यवहारातून, पण तिथं त्यांनी दर्शन घेतलंच पाहिजे.
बरोबर.
हे ज्यावेळी आपल्या अंतःकरणात पूर्ण ठसलं जाईल त्याच वेळी हा परमार्थ कुठेतरी आपण करतोय, कुठलं तरी पहिल्या पायरीवर आपण परमार्थाचे आहोत हे सिद्ध होत आहे. तर तुम्ही जर ही बोट निवडली गेली, ही मोठी ही छोटी, परमार्थ तुमच्यापर्यंत पोहोचलाच नाही.
हम्म. नाही, बरोबर आहे.
ही परमार्थाची पहिली पायरी.
तसे सगळ्या वयोगटातले लोक इथे आपल्याला दिसत आहेत. तर एक तरुण वादक पण आपल्या बरोबर.
हा. हो. तर अ, मित्रा, तू किती वर्ष झाली आता ही पखवाज वाजवतोय, कधी शिकतोय?
आळंदीतून तीन वर्ष झाले शिकतोय मी आणि वारीला हे दुसरं वर्ष आहे माझं.
अरे वा, छान आहे. मग तुला पखवाज वाजवताना कसं वाटतंय? म्हणजे आता तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही थांबता आणि तुझा उत्साह असतो, तू सगळं तुझ्यामध्ये घेतो. म्हणजे मी हे तुला का विचारतोय, कारण आता जी तरुण मंडळी आहे ते या सगळ्या क्षेत्राकडे वळत नाहीत किंवा त्यांना त्याचा गंध नसतो, तर तुला ते कसं तू बघतोय या सगळ्याला?
आता मला लहानपणापासून आवड होती भजनाची वगैरे, त्याच्यामुळं मी पखवाज शिकलो. आळंदीमध्ये नवीन विद्यार्थी झालो, शिक्षण घेत सगळं आपलं शिकतो.
म्हणजे हे तुझ्या घरचेच संस्कार आहेत हे सगळे.
हो, घरचे संस्कार.
म्हणजे हे हा प्रश्न आम्ही तुला का विचारते, कारण आत्ताची जी जेनजी जनरेशन आहे त्यांना हे वारी आणि हे जे काय भजन आहे हे सगळ्यापासून ते लांब आहेत, तर त्यांना तू काय संदेश देशील?
हो. हं. आता कसं, वारी खूप मोठी गोष्ट आहे, हे वर्षात एकदाच येते, त्याच्यामुळं सगळ्या तरुण वर्गाने वारी केलीच पाहिजे. आणखी वारी हे ना भक्तीचं माध्यम आहे, एक पायरी आहे भक्तीची, पुण्याकडे जायचं, स्वर्गाकडे. त्याच्यामुळे वारी एका तरुण व्यक्तीने केलीच पाहिजे. आपलं हे तरुण वय वारी करण्यासाठीच आहे, त्याच्यामुळे वारी करा.
म्हणजे आता जेव्हा आपल्याला जमते झेपते तेव्हा आपण करून घेतलीच पाहिजे, आणि मग ती एकदा सवय झाली की आपण पुढे पण ती करू शकतो वारी, बरोबर?
हो, करून घेतली. हो. हे पाहिजे.
नाही, खूपच छान.
वा, मस्त मस्त.